जय शिवराय मित्रांनो. आज आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेट्यांचा चिक्या तेजा भुंगा कोणत्या मैदानात व कोणत्या गटात पळताना दिसणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे मायणी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका तेजा, चिक्या, भुंगा यापैकी मित्रांनो नंदी पालताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरती आणि गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती अशा मित्रांनो विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला विठ्ठल नाना यांच्या चिक्या, तेजा, भुंगा यापैकी मित्रांनो नंदी पालताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.